आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Ambad police Thane हद्दीतील सिडको परिसरात छत्रपती शिवाजी महाराज चौक शॉपिंग सेंटरमध्ये घुसून 4 ते 5 मद्यपी युवकांनी धुडगूस घालत दहशत माजविण्याचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. या युवकांनी एका कपड्या व्यावसायिकाच्या दुकानात घुसून दुकान मालकास दमदाटी करत दुकानातील गल्ल्यातील पैसे काढत तसेच दुकानातील नोकरास बेदम मारहाण करण्याचा प्रकार घडला होता. 11 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:45 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला होता. या घटनेमुळे परिसरामधील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. कपड्याच्या दुकानातील नोकरास एका काठीने व खुर्चीने मारहाण केली होती. साधारण हा सर्व प्रकार अर्धा तास चालला होता. या युवकांनी धुडगूस घालण्याचा प्रकार केला, तसेच आम्ही या एरियातील भाई आहोत असे मोठमोठ्याने ओरडून सांगत होते. तसेच परिसरातील दुकान मालकांच्या वाहनांच्या काचा त्यांनी फोडल्या होत्या. या घटनेबाबत अंबड पोलिसांना कळविले असता त्वरित अंबड पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून धुडगूस घालणाऱ्या युवकांना ताब्यात घेतले होते. परिसरातील वाढती गुन्हेगारी, टवाळखोरांनी वाढवलेली दहशत व्यापारी वर्गांसाठी डोकेदुखी ठरत होती. पोलिसांनी या युवकांवर गुन्हा दाखल करत परिसरातून धिंड काढली. त्यामुळे इतर भाईगिरी करणाऱ्या टवाळखोरांवर जरब बसू शकेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.